हे बायको, झाला का ग डबा? लवकर आण, मला कामावर जायचं आहे.
हा का डबा?
हा चल, मी येतो कामावरून.
अहो कसे चालले ऑफिसला तुम्ही?
काय झालं?
किती विस्कटले, कपाटात प्रेस केले ते घाला ना.
अगं असू दे, जाऊ दे, येतो चल मी.
तुम्ही पण ना.
हा हा वॉच शोभत नाही जरा, दुसरा वॉच घालतो. बायको काय करू, बाईक नेऊ का कार नेऊ?
मला काय विचारताय, तुम्हाला काय पाहिजे ते न्या.
गॉगल विसरलो. बायको आता काय दिसतंय? चल येतो मी, बाय. आणि ते प्रेस केलेले कपडे कुठे आहेत?
मला नाही माहीत,
आता तू तर म्हणतेस ना की प्रेस केलेले कपडे घालून जात जा.
तुमचं तुम्ही करा आणि जा मग.
काय झालं, अशी काय बोलतेस?
काय नाही झालं,
काहीतरी झालं, नक्कीच सांग काय झालं.
काय नाही झालं.
ठीक आहे, जाऊ दे, मी जातो मग.
तुम्हाला वाटत नाही का तुमच्या स्वभावात चेंजेस झालेत?
माझ्या स्वभावात मी नेहमीप्रमाणे ते वागतोय.
हो तुमच्या स्वभावात.
काय झालं ते मला व्यवस्थित सांगा.
पण आता टी शर्ट काय, जीन्स काय, हा वॉच घालू का तो वॉच घालू, गॉगल घालून कार नेऊ का बाईक नेऊ, आणि नेहमी ऑफिसमधून येताना टेन्शनमध्ये शांत शांत ना, आता एकदम खुश. मुलींचा फोन येतात, नक्की काय चाललंय काय, मला फसवत तर नाही ना?
अरे देवा, तूच त्या दिवशी मला बोलली ना का ऑफिसमध्ये जाताना व्यवस्थित जा, चार चौघात जाता तुम्ही, व्यवस्थित राहा ना. आता तूच, अगं तू बोललीस त्या दिवशी, लगेच दुसऱ्या दिवशी आमचं काय सक्सेस पार्टी होती. मग मी ठरवलं चला व्यवस्थित जाऊया तू बोलल्याप्रमाणे. अगं तूच म्हणतेस ना ऑफिसमधून आलो की तुमचा चेहरा नेहमी पडलेला असतो, टेन्शनमध्ये दिसतात, त्यामुळे तुमच्याशी बोलायची पण इच्छा होत नाही, तुम्ही नाराज दिसता, मुलं पण गप्प गप्प असतात त्यामुळे. म्हणून मी विचार केला आजपासून व्यवस्थित राहायचं, वागायचं, बोलायचं, टेन्शन घ्यायचं नाही कसला. आणि तू अशी म्हणतेस आता काय करू सांग मी. आणि हो, त्या मुलीबद्दल बोलतेस, अगं ती इथं आपल्या शेजारी राहते आणि ती आमच्या ऑफिसमध्येच काम करते. म्हणून तिचा फोन आला, जाता आता मला पण सोबत घेऊन जा. आणि हो, ती एकटी नव्हती हा, तिच्यासोबत अजून दोघी तिघी होत्या. तू पण काय विचार करतेस ना. ठीक आहे मग, तुझी इच्छा नसेल असे वागायचे तर जातो पहिले हरकत नेहमी, नाही टेन्शन. कसे कपडे घालायचे, जायचा आपल्या गबाल्यासारखा निवांत राहायचा. मला टेन्शन येतं, प्रेस करा शर्टाला, जा व्यवस्थित, व्यवस्थित राहा, व्यवस्थित वागा. आणि परत हा संशय घेत असतो, नको रे देवा.